उद्देशिका.
उद्देशिका.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम
भारताचे सार्वभौम समाजवादी लोकशाही गणराज्य.
समाजवादी
संविधान दिन अभिमानाने साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीचा उपक्रम. नवापूर नगरपरिषद निवडणुकीची कामे सुरू असतानाही यावर्षी भारतीय संविधान दिनाचा कार्यक्रम साधेपणाने पण अभिमानाने पार पडला. गेल्या दोन महिन्यांपासून तयारी सुरू असली तरी निवडणुकीची व्यस्तता लक्षात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीने मोजक्याच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संविधान दिन साजरा केला. सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि संविधान पुस्तिकेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील तसेच समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बौद्धाचार्य दिलीप दिवरे यांच्या बुद्धवंदनेने झाली. यानंतर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि संविधान पुस्तिका समितीचे उमेश पवार व अन्य पदाधिकाऱ्यांनी प्रदान केली. यावेळी सेवानिवृत्त नायब तहसीलदार मिलिंद कदम, संध्या दिवरे, संजय सोनवणे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला समितीचे पदाधिकारी उमेश बापू पवार अध्यक्ष, गोरख अशोक नगराडे उपाध्यक्ष, रवींद्र गवडी उपाध्यक्ष, अजय चव्हाण सचिव, भावेश भदाणे सहसचिव, विजय पवार सल्लागार, विरल रमेशचंद्र पंचाल सल्लागार, गोपाल पवार सल्लागार, पठाण सैफुल्ला खान सल्लागार, कैलास सिरसाट सल्लागार तसेच सदस्य राहुल नगराडे, सुमित पवार, विकी अहिरे, आकाश अहिरे, अंकेश वाघ, रवी भामरे, मनीष जाधव आणि अन्य मान्यवर संजय सोनवणे, दिनेश नगराडे, चुनीलाल पवार, सुनील वाघ, सीताराम साळवे, चंद्रकांत बेळसे, भटू नगराडे उपस्थित होते. नंतर प्राध्यापक गोपाल पवार यांनी सर्व उपस्थितांकडून संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून घेतले. समितीचे उमेश पवार यांनी कार्यक्रमाची रूपरेषा, आयोजन आणि संविधान दिनाचे महत्त्व यावर आपले मनोगत व्यक्त केले. निवडणुकीच्या व्यस्त वातावरणातही संविधानाबद्दलचा आदर, मूलभूत मूल्यांचे स्मरण आणि जागरूकतेचा संदेश देत कार्यक्रम शांत, सुसंस्कारपूर्वक आणि अभिमानाने पार पडला.
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आज रोजी भारतीय संविधान अ, बाबासाहेबांनी देशाला अर्पण केले होते. तर भारतीय राज्यघटना ही या देशामध्ये आहे म्हणून गोरगरीब कष्टकरी समाज, अ, जल जीवन जंगल यांचं संरक्षण होत असते. वर आपल्या देशामध्ये कायद्याचे राज्य असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं अ, लोकांचं नुकसान होऊ नये म्हणून आपल्याबरोबर प्रशासन देखील खांद्याला खांदा लावून चालत असते. पण आज दिनांक आम्ही अ, रोजी भारतीय संविधान व बाबासाहेबांचा फोटो माननीय जिल्हाधिकारी यांच्यापासून तर तहसील कार्यालयापर्यंत जेवढे पण अ, कार्यालय आहेत नवापूर शहरामध्ये त्यांना आम्ही देत आहोत. ते देण्यामागचं कारण असं आहे की आमच्या याच्यात या भावना आहेत की ज्यावेळेस सव्वीस जानेवारी असते त्यावेळेस तो एक शासकीय सण असतो आणि कोणताही सण साजरा करत असताना त्या सणामागे काहीतरी कारण असतं. तर ते कारण असं आहे की सव्वीस जानेवारी साजरा करत असताना त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो व भारतीय राज्यघटना ही असलीच पाहिजे. त्याच्यानंतर राष्ट्रीय ध्वज हा फडकावावा तेव्हा तो सण पूर्णपणे साजरा होतो. म्हणून आज रोजी आम्ही मान्य पी आय सरांना, तहसीलदारांना, मान्य जिल्हाधिकाऱ्यांना, सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांना, गट विकास अधिकारी व अ, डेपो मॅनेजर यांना आम्ही ते पुस्तिका व बाबासाहेबांचा फोटो आमच्या समितीच्या वतीने आम्ही त्यांना देत आहोत. व समितीच्या वतीने असे विविध कार्यक्रम असतील किंवा कोणावर अन्याय होत असेल तर त्याच्यासाठी ही समिती नेहमी कार्य करत राहील. म्हणून आज रोजी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि संविधान दिन हा चिरायू होवो हीच विनंती. धन्यवाद. जय भीम.